गव्हाण येथील अग्रणी नदीत शक्तिपीठ महामार्ग भ्रष्टाचाराचे गाठूड प्रतिकात्मक पुतळ्याचे विसर्जन करण्यात आले. शासनाने लादलेला शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांनी विसर्जन करून शासनाला इशारा दिला. शासनानेही शक्तिपीठ महामार्ग रद्दच करावा, असे न झाल्यास शक्तिपीठ महामार्ग रद्दच करायला आम्ही भाग पाडू. यावेळी जोरदार घोषणाबाजी देत शक्तिपीठ महामार्ग प्रतिकात्मक पुतळ्याची मिरवणूक काढून अग्रणी नदीत विसर्जन करण्यात आलं. रद्द करा, रद्द करा, शक्तिपीठ रद्द करा, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, शेतकरी एकजुटीचा विजय असो, विसर्जन विसर्जन शक्तिपीठ महामार्गाचे विसर्जन, इन्कलाब जिंदाबाद अशा जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. शासनाला शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू दिसत नाहीत. गेल्या दीड वर्षापासून शेतकऱ्यांनी फोडलेला टाहो ऐकू येत नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत शासन दगड झाले, म्हणून आज शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी दगडाच्या शासनाची पूजा आरती केली. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचं बॅनरखाली गेली दीड वर्षापासून बारा जिल्ह्यातील बाधित शेतकरी भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष करतायत. शक्तिपीठ महामार्ग रद्दच करण्यासाठी बाधित शेतकऱ्यांनी हजारो हरकती संबंधित भूसंपादन अधिकारी यांच्याकडे दिल्या होत्या. त्यावर सुनावणी प्रांत अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या हरकती फेटाळल्यात. शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून न घेता दडपशाही मोजणी करण्याचा घाट शासनाकडून घालण्यात आला होता. सांगली जिल्ह्यातील तसेच इतर जिल्ह्यातील सर्वच बाधित शेतकऱ्यांनी मोजणी अधिकाऱ्यांना हाकलून देत प्रचंड विरोध करीत मोजणी होऊ दिली नाही. शासनाला वारंवार निवेदनं देऊनही शासन दडपशाही करत आहे. सर्व बाधित शेतकरी शासनाचा निषेध करीत आलाय. लक्ष्मी मंदिर अग्रणी नदी गव्हाणमध्ये शासनाच्या धोरणाचा निषेध करत अनंत चतुर्दशी दिवशी आज शक्तिपीठ महामार्गाचं विसर्जन करून शासनाला इशारा देण्यात येणार आहे. आम्ही शक्तिपीठ महामार्ग विसर्जन करून आमच्याकडून हा महामार्ग रद्दच केलाय. तुम्हीही शेतकऱ्यांच्या मागणीचा सन्मान करून शक्तिपीठ महामार्ग रद्दच करावा. असे न झाल्यास येणाऱ्या काळात अतितीव्र आंदोलन करण्यात येईल. कुणीही मागणी न केलेल्या, गरज नसलेल्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा, शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा, रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर असणारा, नदीकाठावरील गावांना पुराचा प्रचंड मोठा धोका वाढविणारा हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष महादेव बापू साळुंखे, काँग्रेस किसान आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष ज्योतिराम जाधव, गव्हाणचे सरपंच हनुमंत पाटील, माजी उपसरपंच दत्ता पवार यांनी आंदोलनास पाठिंबा दिला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते, नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष, राज्य संपर्क प्रमुख शरद पवार, गव्हाण राज्य प्रवक्ता दत्तात्रय पाटील, जिल्हाध्यक्ष घनश्याम नलावडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव, विष्णू सावंत, हनुमंत सावंत, पैलवान गजानन सावंत, वामन कदम, शिवाजी शिंदे, सुनील कांबळे, गजानन पाटील, राहुल जमदाडे, रमेश कांबळे, गजानन सावंत, सुभाष जमदाडे, श्रेयस लांडगे, धनाजी पाटील, रफिक मुलानी, जगन्नाथ पाटील, नवीन पाटील, महादेव नलावडे, वसंत सूर्यवंशी, माणिक यादव, सागर यादव आणि संघर्ष समितीचे पदाधिकारी, इतर बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली गेली दीड वर्ष शेतकरी टाहू फोडून शासनाला सांगतोय की आम्हाला शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनी द्यायच्या नाही त्या. आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये गेली दीड वर्ष झालं अश्रू आहेत. गेली दीड वर्ष झालं शेतकरी हा चिंतेत आहे. आपली जमीन जाण्याला जे दुःख होत आहे ते शासन दरबारात गेली दीड वर्ष हा शेतकरी मांडतोय, सहकुटुंब लढतोय आणि सांगतोय की हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करा. या शक्तिपीठ महामार्गाची आम्ही कुणीही मागणी केलेली नाही. आमच्या बागायती जमिनी उद्ध्वस्त करून हा शक्तिपीठ महामार्गाचा घाट कुणासाठी घातलाय हा प्रश्न सातत्यानं इथला बाधित शेतकरी विचारतोय, पण शासन याच्यावर बोलायला तयार नाही. शासनाकडे आम्ही ज्या राजपत्रामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे हरकती मागवल्या, त्या हरकती आम्ही दिल्या. हरकतीमध्ये सांगितलं की शक्तिपीठ महामार्गाला आमची जमीन द्यायची नाही. असं असताना सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या हरकती फेटाळल्या आणि त्यामध्ये तुम्हाला शक्तिपीठ महामार्गाला विरोध करता येणार नाही अशा पद्धतीने शासनाने आडमुठी भूमिका घेतलेली आहे. शेतकऱ्यांचा सातत्यानं विरोध असताना मोजणीमध्ये मोजणी करण्यासाठी भूसंपादनाची या वावरामध्ये अधिकारी आलेले असताना बारा जिल्ह्यातील तीनशे पेक्षा जास्त गावातील शेतकऱ्यांनी अक्षरशः दांडकी हातामध्ये घेऊन वावरातून या अधिकाऱ्यांना हाकलून लावलेला आहे आणि वावरामध्ये आलात आलात तर तुमचा मुर्दा पाडू अशा पद्धतीने प्रखर भूमिका इथल्या बाधित शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. असं असताना शासन सातत्यानं एका बड्या भांडवलदारासाठी या शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊन शेतकऱ्यांना मातीमध्ये गाडण्याचा जे काही घाट घातलेला आहे, जो शक्तिपीठ महामार्ग आमच्यावर लादला जातोय, ते आज सर्व बाधित शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं भ्रष्टाचाराचं गटुडं या शक्तिपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक करून आज सांगली जिल्ह्यातील आग्री नदीमध्ये शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं विसर्जन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आता आम्ही तुम्हाला फक्त शक्तिपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक विसर्जन करतोय, येणाऱ्या काळामध्ये जर आज मोजणीसाठी अधिकारी येतील तर त्यांचं सुद्धा आम्ही विसर्जन करू. तुमच्या डोक्यातून शक्तिपीठ महामार्ग आता तातडीने विसर्जन करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी या शक्तिपीठ महामार्गासाठी घेण्याचा घाट रद्दच करावा आणि तो करणार नसाल तर तुम्हाला रद्द करायला बाधित शेतकरी बायका पोरासकट रक्त रंजित क्रांती करून हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करायला नक्कीच भाग पाडणार, एवढंच या ठिकाणाने बोलतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.